Navi Mumbai तल्या Nerul मध्ये शाळेवर पालकांनी मोर्चा काढला. 4 वर्षाच्या मुलावर स्कूल बस चालकानं अत्याचार केला, अनैसर्गिक कृत्य केलं. पालकांमध्ये संतापाची त्यामुळे लाट आहे. शाळेच्या मुख्याध्यापकाच्या निलंबनाची त्यामुळे आता मागणी करण्यात आली आहे. Navi Mumbai मध्ये नर्सरीमध्ये शिकणाऱ्या 4 वर्षाच्या मुलावर बस ड्रायव्हरनंच अत्याचार केल्या प्रकरणात पालक संतप्त झालेत आणि या प्रकरणामध्ये आज पालकांनी संबंधित शाळेसमोर आंदोलन सुरू केलंय. या आंदोलनामध्ये मनसे आणि Shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी पाठिंबा दिलाय. संतप्त पालकांनी शाळेच्या मुख्याध्यापकांच्या निलंबनाची मागणी केलेली आहे. या पालकांशी संवाद साधलाय आमच्या प्रतिनिधी स्वाती नाईक यांनी.
काय सांगाल, आज तुम्ही इथे प्रोटेस्ट केलेला आहे, झालेली घटना बघितलेली आहे, ड्रायव्हर देखील अटक आहे. आज प्रोटेस्ट तुम्ही करून काय मागणी केलेली आहे?
याच्यात मेन म्हणजे आमचं हे आहे की आम्ही पॅरेंट्स ॲज सच आमच्या मुलांना एक सगळ्यात चांगली एक खूप असं ॲडमिशन इथे भेटले पाहिजे. Navi Mumbai ची सगळ्यात फर्स्ट नंबरची स्कूल अशी हे म्हटलं गेलेली आहे. ह्याच्यामध्ये समजा एक अशी घटना घडते की ज्याच्यामध्ये आमचे चाइल्ड सेफ नाही आहे, तर first our demand is child safety should be the main thing rather than the reputation of your school.
पहिली गोष्ट तर इन्सिडेंट झाल्यानंतर प्रिन्सिपलनी रिस्पॉन्सिव्ह व्हायला पाहिजे होतं, रिस्पॉन्सिबिलिटी घ्यायला पाहिजे होती, त्यांनी ती घेतली नाही. ज्या पॅरेंट्सच्या किडसोबत ही गोष्ट झाली त्यांनी प्रिन्सिपलला जेव्हा भेट दिली की आमच्यासोबत असं असं झालं आहे, तर प्रिन्सिपलनी कमेंट दिलं, लूज कमेंट पास केलं की हे चाइल्डचं इमॅजिनेशन आहे. 3.5 वर्षाचा मुलगा जो बोलू शकत नाही तो इमॅजिन काय करू शकणार?
मुख्याध्यापकांनी याची जबाबदारी स्वीकारली पाहिजे आणि ते स्वीकारावी आणि त्यांनी स्वतः राजीनामा द्यावा अशी मागणी पालक करत आहेत. स्वाती नाईक, झी मीडिया, Navi Mumbai.
Zee 24 Taas.